उन्हाळा म्हटला की आवर्जून सगळ्यांच्याच घरी आमरस तयार केला जातो. आमरस खाण्यास जरी सगळ्या जणांना आवडत असला तरीसुद्धा करायचं म्हटलं की थोडंसं किचकट काम वाटतं. पण आज मी तुमच्यासोबत मिक्सरशिवाय एकदम सोप्या पद्धतीने आंब्याचा आमरस न आंबा पिळता किंवा मऊ करून न घेता झटपट असा मस्त दाटसर आणि एकदम पारंपरिक पद्धतीमध्ये तयार केलेला जो दाटसर असा घट्टसर आमरस आहे तो तयार करून दाखवणार आहे. आणि बऱ्याच जणांकडून आमरस केला की लगेचच थोड्या वेळातच काळा पडतो किंवा मग आमरसाचा रंग बदलतो. तर आमरस काळा पडू नये म्हणून कोणतं सिक्रेट एक याच्यामध्ये घालायचं की ज्यामुळे तुमचा आमरस अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंतसुद्धा पिवळा धम्म राहतो, अजिबात खराब होत नाही आणि अजिबात काळासुद्धा पडत नाही. त्यासाठी सुद्धा एक सिक्रेट गोष्ट तुम्ही काय घालू शकता आमरसामध्ये ते सुद्धा शेअर करणार आहे. चला तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ मनापासून आवडला तर मनापासून एक लाईक करा. तर सगळ्यात अगोदर आमरस बनवण्यासाठी मी इथे जवळपास सहाशे ग्रॅम आंबे घेतलेले आहे. केशर जातीचा आंबा आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मी फ्रीजच्या थंडगार पाण्यामध्ये हे जे आंबे आहेत ते भिजत ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने आंबा भिजवून ठेवला की मग त्यातली हीट किंवा गरमी कमी होते, आंबा थोडासा उष्ण असतो, त्यामुळे आमरस करण्यापूर्वी एक तासभर तरी आंबे अशा पद्धतीने थंडगार पाण्यात भिजवत ठेवायचे. आणि त्यावरती मी अर्धा चमचा मीठसुद्धा घातलेला आहे. अजून मी अर्धा तास हे जे आंबे आहे ते मिठाच्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने भिजवत ठेवणार आहे. यामुळे काय होतं, त्यावरती जे पेस्टिसाइड्स वगैरे किंवा मग बाहेर जे थोडासा आंब्याचा चीक लागलेला असतो तो सुद्धा निघून जातो. बाहेरून आंबा एकदम स्वच्छ तयार होतो आणि फ्रीजच्या पाण्यामुळे आतून आंबा थंडगार झाल्यामुळे तितकासा पोटाला बाधत नाही, उष्णता त्यातली कमी होते. तर एक तासानंतर बघू शकता आंबे जे आहे स्वच्छ पाण्यामध्ये मी धुवून घेतलेले आहे आणि एखाद्या नॅपकिनने, सुती कापडाने तुम्ही अशा पद्धतीने आंबे कोरडे करून घेऊ शकता. तर आंबा मी आज इथे केशर जातीचा वापरलेला आहे. तुम्ही हापूस वापरू शकता, देवगड हापूस वापरू शकता किंवा मग जो कुठला तुम्हाला आमरसासाठी आंबा आवडत असेल, अवेलेबल असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने आंबे पुसून मी इथे तयार करून घेतलेले आहे. सगळ्यात अगोदर आज आपण मिक्सरशिवाय हा रस बनवत आहोत. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, वरचा जो देठाचा भाग आहे तो काढून घ्यायचा, कारण इथे थोडासा चीक असतो, थोडंसं चिकट द्रव्य असतं, तर त्यामुळे थोडीशी जिभेला खाज येऊ शकते, त्यामुळे ते कापून घ्यायचं. आणि त्यानंतर चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने वरची जी पातळ साल असते ती काढून घ्यायची. जर तुम्हाला चाकूच्या साहाय्याने जमत नसेल तर अशा पद्धतीची जी सालणी किंवा मग पिलर असतो जो आपण बटाट्याची साल वगैरे काढण्यासाठी साधारणतः वापरतो तो इथे तुम्ही वापरला तरीही चालेल. अशा पद्धतीने लगेचच एका मिनिटातच सगळा जो आंबा आहे तो सोलून तयार होतो आणि अजिबात या ज्या साली आपण काढून घेतलेल्या आहे त्याला गरसुद्धा आंब्याचा राहत नाही. तर याच पद्धतीने मी सगळे आंबे इथे सोलणीच्या साहाय्याने, पिलरच्या साहाय्याने सोलून घेतलेले आहेत. आणि बघू शकता अजिबात इथे आपली जी साल आहे त्याला आमरस वाया गेलेला नाही आहे, अजिबात गर त्याचा वाया जात नाही, वेस्ट होत नाही कुठेही आंब्याचा गर. त्यानंतर आंबे आपण सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर एक बाउल घेतलेला आहे, त्यावरती पुरणाची चाळणी घेतलेली आहे. तर आज मिक्सरशिवाय हा रस तयार करणार आहोत. एकदम ट्रेडिशनल पद्धत आहे की जेव्हा मिक्सर नसेल तेव्हा नक्कीच अशाच पद्धतीने रस तयार केला जात असेल असं मला तरी वाटतं. तर जे आंबे आपण साल काढून तयार करून घेतलेले होते ते फक्त तुम्हाला या ज्या चाळणीवरती अशा पद्धतीने थोडेसे चोळून घ्यायचे आहे. लगेचच सगळा आमरस खाली बाउलमध्ये गळतो आणि अजिबात त्याच्यामध्ये गाठी, गुठळ्या, आंब्याचा पल्प किंवा जे धागे असतात कधी कधी आंब्याच्या कोयचे ते सुद्धा राहत नाही आणि एकदम दाटसर असा रस तयार होतो. आणि मिक्सरच्या आमरसाची चव आणि अशा पद्धतीने चाळणीवरती तयार केलेल्या आमरसाची चव यामध्ये खूप जास्त फरक असतो. एकदा नक्की करून बघा, मग तुम्हाला फरक कळेल की हा आमरस जास्त चवीला छान लागतो. मिक्सरमध्ये काय होतं, थोडासा रस गरम होतो आणि बऱ्याचदा मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे सुद्धा रस काळा पडण्याची शक्यता असते. आणि हो, आमरस आपण ह्या पद्धतीने जे सगळे आंबे आहेत ते अशा पद्धतीने चाळणीवरती फिरवून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने पाच आंब्यांचा एवढा दाटसर असा रस इथे तयार झालेला आहे. यामध्ये मी पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. बऱ्याचदा पाणी घातल्यामुळे सुद्धा आमरस काळा पडण्याची शक्यता असते. त्यानंतर आमरस इथे आपण सुरुवातीला साखर घातलेली नाही आहे, तर मी फक्त दोन चमचे साखर इथे घातलेली आहे. तुम्हाला गोडीला जेवढा आमरस हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करू शकता. तर पाणी घातल्यामुळे रस काळा पडू शकतो. तर काय करायचं, यामध्ये जर तुम्ही पाणी थोडंसं वापरणार असाल तर याच्यामध्ये एक ते दोन पाणी न वापरता बर्फाचे खडे वापरायचे, आईस क्यूब्स वापरायचे. त्यामुळे काय होतं, आमरसाचं टेम्परेचर मेंटेन राहतं, आमरस गरम होत नाही आणि मग त्याचा रंग काळा पडत नाही. आणि अजून एक दुसरी टिप, जर तुम्हाला आमरस तुमचा जर काळा पडत असेल तर काय करायचं, याच्यामध्ये एक ते दीड वाटी थंडगार एकदम थंड केलेलं दूध घालायचं. त्यामुळे सुद्धा आमरस अजिबात काळा पडत नाही. अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा जरी तुम्ही आमरस ठेवला, फक्त फ्रीजला ठेवायचा एअरटाईट कंटेनरमध्ये, अजिबात काळा पडत नाही आणि चवीतही अजिबात फरक पडत नाही. तर दूध घालू शकता किंवा मग मिक्सरला फिरवणार असाल तर बर्फाचे खडे घालू शकता, थंड पाणी वापरू शकता. त्यामुळे तुमचा आमरस अजिबात काळा पडणार नाही. तर अशा पद्धतीने आमरस तुम्ही नक्की तयार करून बघा. तर चवीलासुद्धा छान होतो मिक्सरशिवाय. आणि जर एखाद्या वेळेस लाईट गेलेली असेल, कोणी पाहुणे येणार असेल तर मग अचानक घाई होते, तर मग आमरस कसा तयार करायचा, तर ह्या पद्धतीने नक्कीच करून बघा. एकदम मस्त दाटसर असा हा आमरस इथे तयार झालेला आहे. आणि हो, आमरस काळा पडण्याचं अजून एक कारण म्हणजे जर तुम्ही पितळेच्या भांड्यामध्ये, पितळेच्या पातेल्यामध्ये किंवा मग ॲल्युमिनियमचं पातेलं असेल त्यामध्ये जर तुम्ही रस ठेवला किंवा तयार केला तरीसुद्धा आमरस काळा पडण्याची शक्यता असते. तर आमरस तयार करण्यासाठी स्टीलचं, काचेचं, सिरॅमिकचं भांडं वापरा. स्टीलचं शक्यतो सगळीकडे अवेलेबल असतं. आणि आमरस ठेवण्यासाठी सुद्धा फ्रीजमध्ये उरलेला आमरस ठेवण्यासाठी सुद्धा याच प्रकारची भांडी वापरा. स्टीलचं, काचेचं किंवा मग तुम्ही सिरॅमिकचा एखादा पॉट किंवा अशा पद्धतीचा बॉल वापरू शकता. त्यामध्ये अजिबात आमरस काळा पडत नाही. काचेचं भांडंही वापरू शकता. जर पितळेचं, ॲल्युमिनियमचं भांडं वापरलं तर रस काळा पडण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने सगळ्या टिप्स फॉलो करून नक्की आमरस तयार करून बघा. मिक्सरशिवाय याची चव अफलातून लागते.
गरमागरम पुरीबरोबर थंडगार आमरस खाण्याची मजा आहे ती काही औरच आहे. आता दोन तीन दिवसावरती अक्षय तृतीयासुद्धा येत आहे, तर नक्की अशा पद्धतीने आमरसपुरीचा बेत करा, पुरणपोळीचा बेतसुद्धा करू शकता. दोन दिवसापूर्वीच पुरणपोळीची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की आजचा व्हिडिओ रेसिपी तुम्हाला कशी वाटली, सगळ्या टिप्स कशा वाटल्या. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर मंडळी मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.